Jalna महापालिकेवर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा महापौर पदाचा उमेदवार बसणार. महायुतीची बैठक होऊन त्या बैठकीत महापौर पदाचा उमेदवार ठरणार. भाजपचे महानगर अध्यक्ष भास्करराव दानवे. गांधी चमन इथं महिला स्त्री रुग्णालयात जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण. काल छत्रपती संभाजीनगर येथील स्थानिक स्वराज्य निवडणुकीची मराठवाड्याची बैठक संपन्न. भाजपचे महानगर अध्यक्ष भास्कर दानवे यांची प्रतिक्रिया. आज दिनांक 5 जून रोजी दुपारी 12 वाजता मिळालेल्या माहितीनुसार गांधी चमन इथं महिला स्त्री रुग्णालयात जागतिक पर्यावरण दिनानिमित्त भाजपचे महानगर अध्यक्ष भास्करराव दानवे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलंय. जालना महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा महापौर पदाचा उमेदवार बसणार असून महायुतीची बैठक होऊन त्या बैठकीत महापौर पदाचा उमेदवार ठरणार असून काल छत्रपती संभाजीनगर येथील स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीची मराठवाड्याची बैठक पार पडली असल्याची प्रतिक्रिया भाजपचे महानगर अध्यक्ष भास्करराव दानवे यांनी दिली आहे. यावेळी अशोक पांगळकर, भाजपचे माजी अध्यक्ष बद्रीनाथ पठाडे, भाजपच्या महिला जिल्हाध्यक्षा संध्या संजय देठे, भाजपचे माजी उपनगराध्यक्ष सतीश जाधव, माजी नगरसेवक महेश निकम, राजेंद्र भोसले, माजी नगरसेवक सुनील पवार, प्रशांत गाडे यांसह भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
येणाऱ्या जालना महानगरपालिका निवडणुकीला तुम्ही स्वतंत्र लढणार की महायुती म्हणून लढणार आहे?
भारतीय जनता पार्टीची काल मराठवाड्याची बैठक झाली संभाजीनगरला आणि त्या बैठकीमध्ये 5 जूनपासून 15 ऑगस्टपर्यंत वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आम्हाला पक्षानं त्या ठिकाणी दिला आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही गांधी चमन येथील सरकारी हॉस्पिटलच्या समोर, जिल्हा स्त्री रुग्णालयाच्या समोर आम्ही आज झाडाची लागवड या ठिकाणी केलेली आहे. हा फक्त आणि फक्त वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आज या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि तुमचा जो प्रश्न विचारला की स्वतंत्र लढणार किंवा युतीमध्ये लढणार, बरोबर ना? तर त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, काल आमची मराठवाड्याची बैठक झाली, पुढच्या आठवड्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राची बैठक होईल. त्या संपूर्ण राज्याच्या बैठकीमध्ये आमचे वरिष्ठ नेते ठरवतील आणि महायुतीमध्ये आम्ही सर्व राज्याच्या निवडणुका लढवणार आहोत, अशा प्रकारचं आत्तापर्यंतचं स्टेटमेंट आमच्या वरिष्ठ नेत्यांचं आहे. वरिष्ठ नेते जे आदेश देतील त्या आदेशाचं पालन आम्ही निश्चितपणानं करू आणि समोर निवडणुकीला सामोरं जाऊ.
भाजपकडून कोण कोण महापौर पदाचा उमेदवार भाजपकडून?
हे बघा, आता निवडणुका तर अजून जाहीर व्हायच्या आहे. निवडणुकीला जवळपास 3 ते 4 महिने बाकी आहे आणि महापौर पदाची निवडणूक ही नगरसेवकामधून होणार आहे. मग आत्ता सर्व प्रश्न निरुत्तरित आहे. युती होणार आहे, नाही होणार आहे, युतीमध्ये निवडणुका लढवल्या जातील किंवा विदाऊट युतीच्या निवडणुका लढवल्या जातील, हे काही आज आम्ही सांगू शकत नाही. आणि म्हणून ही गोष्ट नक्की आहे की या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा महापौर जालना महानगरपालिकेच्या खुर्चीवर त्या ठिकाणी बसणार. याच्यात कोणत्याही भविष्यकाराला विचाराची गरज नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे, एवढं या प्रसंगी मी ठामपणानं सांगू शकतो.
महायुतीकडून समजा महायुतीकडून देखील शिवसेना महापौर पदाचा उमेदवार जाहीर झाला शिवसेनेकडून.
महायुती सर्व पक्षांचे मिळून बैठक होईल, त्या बैठकीमध्ये निर्णय होईल महायुतीचा की XYZ हा महायुतीचा महापौर पदाचा उमेदवार आहे आणि त्या उमेदवाराला अनुषंगून सर्व शहरातील नगरसेवकाच्या निवडणुका लढवल्या जातील.